नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र प्रशांत. परदेशातून परदेशातील भूमीवरती कशा प्रकारची म्युझियम्स आणि प्राण्यांची संग्रहालये आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपण आता शिकागोमधील एका प्राणी संग्रहालयामध्ये आहोत किंवा एका फिश ॲक्वेरियममध्ये आहोत, ज्याचं नाव आहे स्क्वीड ॲक्वेरियम. आणि यामध्ये डॉल्फिन हा जो मासा आहे, हा मासा माणसाच्या वेगवेगळ्या हालचालीला दाद देत माणूस जसा सांगेल तसा म्युझिकच्या ह्याच्यावरती हा मासा डान्स करताना दिसतोय. हा व्हिडिओ अपलोड करताना कॉपीराईट्समध्ये येत अस येतोय, त्याच्यामुळं आपण याचं जे ओरिजिनल गाणं आहे ते रिमूव्ह केलेलं आहे. तर यामध्ये हा जो मासा आहे हा माणूस तिथं त्याचे जे ट्रेनर्स आहेत त्यांनी त्याला शिकवलेलं आहे आणि ट्रेनर्स जशा जशा हालचाली करतायत किंवा जसजशी गाणी आणि म्युझिक्स वाजतंय तर तशा तालावरती हा मासा नाचताना दिसत आहे. म्हणजे माणूस आणि मासा यांच्यामधलं जे नातं आहे हे घट्ट नातं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकत असाल. तर हे असं सुंदर नयनरम्य दृश्य दिसतंय. आणि यामध्ये एक दुस दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे जसजसं म्युझिकची फ्रिक्वेन्सी आपण वाढवत जाऊ, जसजसं जोरात म्युझिक वाढवत जाऊ, तसतसं आपण आपल्या अंगातही थिरकाप भरतो आणि आपण नाचतो. तसाच थिरकाप या माशाच्या अंगामध्ये बसतोय आणि हा मासा नाचू लागतोय. तर असे वेगवेगळे माशांचे प्रयोग इथं होताना दिसत आहेत. हा मासा जो आहे हा म्युझिकच्या वरती तेवढ्या उंच उडी मारतोय. माशाला कान असतात नसतात, माशाला आवाज येतो ना येतो, ह्या सगळ्या गोष्टीवरती रिसर्च चालूच आहे. परंतु तरीही कुतूहलाची गोष्ट म्हणजे हा जो ट्रेनर आहे हा जसा जसा सिग्नल देईल तशा पद्धतीने हे जे मासे आहेत हे डान्स करताना म्युझिकवरती नाचताना आपल्याला इथं दिसत आहेत. आणि बाहेरून हे जे प्रेक्षक आहे हे चौफेर त्याच्या बसलेलं आहे आणि हे प्रेक्षक त्याच्या ज्या हे आहेत त्याला साथ देत आहे. तर अशा प्रकारचं वेगवेगळे खेळ हे मासे खेळताना दिसत आहेत आणि हे सुंदर दृश्य परदेशातील वेगवेगळ्या अशा ॲक्वेरियममध्ये किंवा प्राणी संग्रहालयामध्ये केलं जातं. यामध्ये एक गोष्ट अशी आहे की तो जो त्याचं जे ट्रेनर्स आहेत, ट्रेनर्स आणि मासा किंवा ट्रेनर्स आणि तो पर्टिक्युलर प्राणी यामध्ये एक वेगळी नाळ जोडलेली असते. कारण मास ह्या प्राण्यांना माणसाळलेले हे प्राणी आहेत, तर त्यांना तशी हॅबिटॅट केली जाते. त्यांचे जे वेगवेगळे गुण आहेत ते त्या त्या ट्रेनरला ट्रेनरने आत्मसात केलेले असतात आणि त्याच्या बिहेवियरल आस्पेक्टनुसार ट्रेनरलाही त्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. आणि बघा किती ह्या उंच, जवळजवळ तीन ते साडेतीन फूट उंच असे हे डॉल्फिन्स पाण्यामध्ये उंच उडी मारून अशी प्रात्यक्षिकं करताना आपल्याला बघायला मिळतात. तर हे सुंदर दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना जगातील जी प्लॅन सिटी जी आहे, जी अठरा अठराव्या श अठराशेमध्ये किंवा एकोणीसशेमध्ये काही कारणास्तव शिकागो शहर हे पुन्हा पुनर्निर्मित करण्यात आलं, त्यानंतर अशा प्रकारचं ह्या डॉल्फिन शो आहे. आणि माणसं जशी क्रिकेट मॅच बघायला ग तुडुंब अशी गर्दी असते तशी ही गर्दी आहे. जवळजवळ तीन साडेतीन हजार पर माणसी तिकीट हे शो पाहण्यासाठी अमेरिकन गव्हर्नमेंटकडून आकारण्यात आलेलं आहे. आणि इतके पैसे पे करून ही लोकं या याचा आनंद घेण्यासाठी जगभरातून हा इथं येत असतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या घरात बसलेल्या मित्रांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून तेही घर बसल्या अशा प्रकारचे डॉल्फिनचे शो बघू शकतील. आणि हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.